दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा अचानक जळगाव दौरा. जळगाव शहरातील खाजगी हॉटेलमध्ये जयंत पाटलांची प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत गुप्त बैठक सुरू. रावेर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीराम पाटील यांच्या विरोधात माजी आमदार संतोष चौधरी बंड करणार असल्याच्या शक्यतेमुळे जयंत पाटलांनी तातडीने बैठक. शरद पवार हे उद्या जळगावमध्ये येणार असून त्यापूर्वी अचानक जयंत पाटील यांनी जळगावमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांची गुप्त बैठक. शरद पवार यांच्या दौऱ्यापूर्वीच पक्षातील नाराजी नाट्य दूर करण्याचा जयंत पाटलांकडून प्रयत्न केला जात असल्याची माहिती. बैठकीला रोहिणी खडसे, माजी मंत्री गुलाबराव देवकर यासह श्रीराम पाटील यांची उपस्थिती. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.